उत्तर प्रदेशातल्या कानपूर आणि शहाजहानपूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ निलंगा येथे समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने शुक्रवारी निषेध मोर्चा काढण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून हा मोर्चा सुरू होऊन उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे मोर्चाचा समारोप झाला. यावेळी हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून श्रद्धा आणि निषेध व्यक्त केला आहे. कानपूर शहरात I Love mohammad या आशयाचे फलक काही युवकांनी लावले होते. मात्र उत्तर प्रदेश पोलिसांनी हे फलक लावणाऱ्या तरुणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले होते. पोलिसांची ही कृती अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भंग करणारी असल्याने उत्तर प्रदेश पोलिसांकडून केल्या गेलेल्या या कृत्याचा निषेध म्हणून लातूर निलंगा शहरात मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात मुस्लिम समाजावर वाढणाऱ्या धार्मिक अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजासाठी ॲट्रॉसिटीसारखा स्वतंत्र संरक्षण कायदा निर्माण करावा अशी मागणीसुद्धा मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. दरम्यान हा मोर्चा अत्यंत शिस्तबद्ध व शांततेच्या वातावरणात पार पडला. तर या मोर्चामध्ये कार्यकर्त्यांचा आणि धर्मगुरूंचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. I Love mohammadचे बॅनर आणि पोस्टर आणि घोषणा देऊन मुस्लिम समाजाच्या वतीने उत्तर प्रदेश पोलिसांच्या विरोधात रोष व्यक्त करण्यात आला आहे. सुनील सूर्यवंशी, निलंगा.
आरिफ भाई का एक शेर है, वो जिसके धार से कट सकता हो ईमान का लोहा, ऐसी तलवार अभी तक बन नहीं पाई. वो जिसके धार से कट सकता हो ईमान का लोहा, ऐसी तलवार अभी तक बन नहीं पाई. और हमारे नबी का नाम लेने से कोई रोक सकता हो, ऐसा लाल किसी की माँ अभी तक जन नहीं पाई. काल परवा यू पी उत्तर प्रदेशमध्ये जाणीवपूर्वक मुस्लिम समाजातल्या काय तरुणांनी I Love mohammad असे बॅनर पोस्टर लावले, त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेत ते वापस घेण्यात यावे आणि ज्या पोलिसांनी, ज्या कर्मचाऱ्यांनी जाणीवपूर्वक मुस्लिम समाजामध्ये दहशत निर्माण करण्यासाठी या कारवाई केलेत त्यांची चौकशी करून त्यांच्यावर देखील कोर्टाची कारवाई करण्यात यावी आणि त्यांना कायमस्वरूपी त्यांच्या सेवेतून, नोकरीतून बडतर्फ करण्यात यावे. या मागणीसाठी आणि इतर सविस्तर मागण्यांसाठी माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान, राष्ट्रपती या सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये या मागण्या मान्य नाही झाल्या तर हेच आंदोलन आणखीन तीव्र होईल.